हिंदू शक्ती तेरा नाम.
कोपरगाव शहरासह तालुक्यातील नियमबाह्य विनापरवाना अनधिकृत भोंगे हटविण्यात यावे, त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव यांच्या वतीने एका निवेदनाद्वारे कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्याकडे करण्यात आली आहे. कोपरगाव शहरासह तालुक्यातील विनापरवाना अनधिकृत भोंगे न हटविल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघ कोपरगाव यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश असतानाही सुद्धा या अनधिकृत भोंगे आतापर्यंत काढण्यात आलेले नाही. आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय श्रीराम संघ आणि सकल हिंदू समाज याच्यातर्फे शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशन इथं येऊन एकदम शांततेत निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर या भोंग्यांवर जर कारवाई नाही केली तर आम्ही राष्ट्रीय श्रीराम संघ सकल हिंदूच्या समाजाकडून एक मोठं आंदोलन उभारू.
जय श्रीराम. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जे भोंगे आहे, अनधिकृत भोंगे आहे, ते काढण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे, तरीही कोण काढले गेले नाही. लवकरात लवकर जर हे भोंगे काढले नाही, प्रशासनाला आमची विनंती आहे की यावरील हे भोंगे लवकरात लवकर काढावे, अन्यथा सकल हिंदू समाज व राष्ट्रीय सेवा श्रीराम संघ यावर पाऊल उचलेल. सर्वांचे श्रीराम.
जय श्रीराम. उच्च न्यायालयातून आदेश आले होते की चालता ते बंद करण्यासाठी कारवाई करावी लवकरात लवकर. हे आमचं निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला, शहर पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यात लवकरात लवकर कारवाई करावं.